नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची सकाळ एक वेगळा आनंद घेऊन आली होती. सकाळी उठल्यावर सर्वात आधी मी छान साडी नेसली आणि मस्तपैकी तयार झाले. नवरात्रीतला पहिला दिवस असल्यामुळे उत्साह तर दुप्पटच होता. आज उपास असल्यामुळे मी आधीच साबुदाणा भिजत टाकला. त्यानंतर देवाची पूजा केली, देवीच्या फोटोला हार केला. घरात भक्तीचा पवित्र असा माहोल तयार झाला. दरम्यान कार्तिकीला भूक लागली होती, कारण तिला शाळेत जायचं होते. मग सर्वात आधी मी तिला खाऊ घातले आणि तिच्यानंतर तिचा टिफिन रेडी केला, शाळेची तयारी करून दिली. ती छान रेडी झाली आणि तिच्या पप्पांसोबत मस्तपैकी गाडीवर बसून शाळेत गेली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून माझा दिवस आणखी सुंदर झाला. त्यानंतर मी राहिलेली पूजा केली. आमच्याकडे घटस्थापना साधीच केली जाते. दिवा लावतो, देवीचा फोटो ठेवतो आणि कळस ठेवतो. साधेपणातही श्रद्धेची ताकद किती असते हे नेहमीच जाणवतं. पूजा आरती झाल्यानंतर मी किचनची साफसफाई करून घेतली आणि दिवसाची पुढची तयारी सुरू केली. दुपारी कार्तिकी शाळेतून आली. त्यानंतर आम्हाला जायचं होतं काकूकडे. त्यांनी काही नवीन साड्या आणि ड्रेस मटेरियल आणलेले होते आणि त्यांनी उद्घाटन करायचे हे कार्तिकीच्या हाताने ठरवलेले होते. त्यामुळे मग यांनी मला कार्तिकीला आणि मला तिथे काकूंकडे पोचून दिलं. काकूंच्या घरी पोहोचलो तेव्हा सर्व बायका आधीच आलेल्या होत्या. गप्पांचा माहोल झालेला होता. तर सर्वात आधी मी त्यांना चहा पाणी दिले आणि मग आम्ही बसलो साड्या आणि ड्रेस मटेरियल बघायला. खरंच खूप सुंदर वेगळं मटेरियल होतं. मन अगदी आनंदून गेलं. त्यांच्या घरासमोर एक सुंदर गार्डन होतं. तिथे कार्तिकी मजेत खेळायला गेली. ती धावत होती, हसत होती. हे पाहून माझ्या चेहऱ्यावर आपोआप हसू आलं. गार्डनमध्ये फिरताना आम्हाला एक छोटूसा पपी दिसला. गोंडस, लहानसा. कार्तिकीने त्याच्यासोबत थोडा वेळ खेळून खूप मज्जा केली. संध्याकाळ होत आली, त्यामुळे आम्ही निघालो घरी यायला. दिवसभरातल्या या सगळ्या आठवणी खूप सुंदर होत्या. पूजा, कार्तिकीची शाळेची तयारी, काकूंचा कार्यक्रम, गार्डनमधली मजा आणि पपीसोबत खेळणं. असा छान आनंददायी आणि समाधान देणारा आमचा नवरात्रीचा पहिला दिवस. धन्यवाद. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.